अक्कोळ खून प्रकरणी आणखी दोघांना अटक, हत्यारे जप्त, चौघांना न्यायालयीन कोठडी. अक्कोळ, तालुका निपाणी येथील माय लेकाच्या खूनप्रकरणी निपाणी पोलिसांनी शुक्रवारी आणखी दोन संशयितांना अटक केली आहे. संतोष नाईक व महादेव गवंडी, दोघेही बहिरेवाडी, तालुका गडहिंग्लज अशी संशयितांची नावे आहेत. यापूर्वी मुख्य संशयित म्हणून रवी खानापगोळ व लोकेश नाईक, दोघेही कोणकेरी, या दोन जणांना अटक केली होती. अटक केलेल्या चारही संशयितांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. खुनासाठी वापरलेले रॉड, चाकू अशी हत्यारे पोलिसांनी संशयितांकडून जप्त केली आहेत. प्रेमसंबंधात अडथळा ठरत असल्याने सहकार्यासह घरात घुसून आई व मुलाचा खून केला होता. बुधवारी रात्री घडलेल्या घटनेत मंगल सुकांत नाईक व प्रज्वल सुकांत नाईक यांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यांच्यावर रॉड, चाकूने हल्ला करून त्यांचा खून झाला होता. याप्रकरणी सुनील अशोक नाईक अक्कोळ यांनी फिर्याद दिली. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक भीमाशंकर गुळेद, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक श्रुती एसेन, रामगोंडा बसरगे, पोलीस उपअधीक्षक प्रशांत मुन्नोळे यांनी भेट दिली होती. त्यांच्या मार्गदर्शनानुसार मंडल पोलीस निरीक्षक BS Talwar, police उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडे यांनी पोलिसांची पथके नेमून संशयितांचा शोध चालविला होता. यापूर्वी अवघ्या काही तासांत पोलिसांनी रवी खानापगोळ, लोकेश नाईक यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक केली आहे.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.